नमस्कार, मी AMRUTA KSHIRSAGAR आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण बटाट्याचे वेफर्स बनवूया. उन्हाळी कामातला पहिला पदार्थ करायचा चालू केलाय. असं कधी नेहमी मी करतच नाही, पण यावेळी पहिल्यांदाच करायला लागले. काल आमच्या सांगोलचा बाजार असतो, आणि बाजारातून बटाटे स्वस्त मिळाले त्यामुळे आणले होते. तर आता आपण चिप्स करायला घेऊया. आता मी आता साल काढायला लागली इथे बटाट्याची. आणि बघा अनु पाठीत बसली येऊन. अनु बोल ना, तू बोलणार आहे? बोल. नाही पडशी, नीट बस. चल, मला बटाट्याचे चिप्स पाडून द्यायला लागले पाण्यामध्ये. नंतर आपण हे बटाटे धुवून घ्यायचे. चिप्स बटाटे चिप्स हे नेहमी पाण्यातच आपण पाडायचे, नाहीतर बटाटा काळा पडतो, चिप्स काळे पडतात. बटाटे ते बटाटे धुवून पाणी काढायचं. जोपर्यंत स्वच्छ पाण्यातून निघत नाही तोपर्यंत ते चिप्स हे धुवायचं. आणि ह्याचं पाणी नाही झाडांना ओतायचं. पाणी स्टार्च चांगलं असतं झाडांना पाणी. हे वायफट घालवायचं. हा थांब, खाली थांब, अजून पाणी ओत थोडं. आता हे दुसऱ्यांदा धुवायला लागले मी. हा थांब, पाणी झाडांना टाकायचं. पाणी चांगलं असतं झाडांसाठी. पाणी होत अजून.
तसंच लागतं. चांगलं जिरून होत. आवरा आवरा चला आली बघा जाऊन. आता हे धुवून आणलेत बघा कसे पांढरे शुभ्र दिसायला लागलेत. आता आपण हे पाणी गरम करायला अजून ठेवायचं आहे. पाणी गरम करायला ठेवू आणि टाकू मग पाण्यात. मी आता कोशिंबीर करायला लागली आहे काकडीची. असं विळीवर टोचून आम्ही तर बनवतो कायम. आम्ही याला म्हणतो टोचून करणे. तुमच्या इकडे काय म्हणते त्याला काय माहिती, तुमच्या इकडे काय म्हणतात मला सांगा कमेंटमध्ये. काय काय पिल्लू ड्रेस दुसरा घालायचा? थांब घालायचा, थांब माझं एवढं झालं की मग घालू. हा तू घालणार? वरती आता शिजवता येत नाहीये त्यामुळे गॅस तनू खाली घ्यायला लागली. पातेल्यात पाणी घेऊन तनू गॅसवर ठेव. हा ते पाण्यात आपण मीठ टाकूया आणि तुरटी फिरवू. पाणीला तर चांगली उकळी आली, आपण हे चिप्स आता हे टाकूया. झाले आता हे, आता काढूया आपण परातीमध्ये. सत्तर ते ऐंशी टक्के शिजले. ते काढू आणि कपड्यावरती सुकायला टाकू.
चला आता आपण हे कपड्यावरती सुकत टाकूया. पंखा लागतो ना. अक्षू मला मदत करायला लागली चिप्स टाकायला. हा, मदत करू लागायला लागली. तू येते मदत करू लागायला? हा, पडशील. आणि सायकलवर बसली बघा. पडेल तिथून ऐकत नाही. आली की त्या सायकलवर वरती रूम मध्ये आले की सायकलवर जाऊन बसते. पडायला लागली. नको, गरम आहे पिल्लू ये. हे एक एक असं पसरून टाकायला लागतंय, नाहीतर एकमेकाला चिकटत. झाले आता चिप्स टाकून. अजून जेवण केलेलं नाही आहे. चला आता जेवण करू. चला तर आता जेवण करूया. जेवणात आहे चपाती, मटकीची रस्सा भाजी आणि काकडीची कोशिंबीर. तर या सगळेजण जेवायला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.